नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराज आणि चांगदेव महाराज यांची एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. ज्ञानेश्वरांच्या काळात एक चांगदेव नावाचे योगी होते. हे योगी चक्क चौदाशे वर्षांचे होते. लहानपणापासून तपसाधना करून त्यांनी अनेक दिव्य शक्ती सिद्धी प्राप्त केल्या होत्या. त्यामुळेच त्यांना इतके दिवस जगणं शक्य झालं होतं. त्यांना कुठल्याही सजीवांवर नियंत्रण मिळवता येत असे. सामान्य माणसे घोड्यावर, हत्तीवर फिरतात, पण हे चांगदेव महाराज वाघावर फिरायचे. इतके वर्ष योग साधना करून आणि सिद्धी प्राप्त करून सुद्धा ते समाधानी नव्हते. त्यांना आपल्याला अजूनही परब्रह्म म्हणजे देव कळाला नाही असे वाटे. जेव्हा त्यांच्या कानी ज्ञानेश्वरांची कीर्ती गेली तेव्हा त्यांना उत्सुकता वाटली. कोण असेल हा इतका तरुण योगी? एवढ्या कमी वयात याने गीतेवर भाष्य लिहिले, लोकांना अध्यात्म शिकवतो. त्यांनी ज्ञानेश्वरांना पत्र लिहायचे ठरवले, पण काय लिहावं हे सुचेना. मायना म्हणजे पत्राच्या सुरुवातीला आपण पत्रा पत्र ज्याला उद्देशून लिहितो तो आपल्यापेक्षा वयाने, मानाने लहान, मोठा किंवा बरोबरीचा असेल त्यानुसार लिहितात. चांगदेवांना ज्ञानेश्वरांना आपल्याला आपल्या बरोबरीचा समजावा की लहान समजावा की मोठा समजावा हे कळत नव्हते. शेवटी त्यांनी आपल्या एका शिष्यासोबत कोरा कागदच पत्र म्हणून पाठवला. ज्ञानेश्वरांकडे ते पत्र पोहोचलं. त्यातला कोरा कागद पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. मुक्ताई लगेच उद्गारली, दादा, शेकडो वर्षे तपस्या करूनही चांगदेव कोरा तो कोराच राहिला. मोठा भाऊ निवृत्तीनाथांच्या सूचनेवरून ज्ञानेश्वरांनी त्याच कागदावर मावल्या तेवढ्या पासष्ट ओव्या लिहून पाठवल्या. चांगदेवांनी ते पत्र वाचलं तेव्हा त्यांना फार समाधान वाटलं. आपल्याला चांगला उपदेश देईल असा गुरु सापडला याचा आनंद त्यांना झाला. त्यांना आता ज्ञानेश्वरांना भेटण्याची तीव्र इच्छा झाली. आपल्या शिष्यांचा ताफा घेऊन काही दिवस आळंदीत या भावंडाच्या सहवासात राहून चांगदेव आपल्या ते निघाले. वाघावर बसलेले चांगदेव आणि त्यांचे भरपूर शिष्य असा लवाजमा आळंदीजवळ पोहोचला. त्यांच्या अशा विलक्षण आगमनाची वर्दी कोणीतरी ज्ञानेश्वरांपर्यंत पोहोचवली. आता एवढा मोठा योगी आपल्याला भेटायला येतोय म्हटल्यावर त्यांनी त्यांच्या स्वागताला सामोरे जायलाच ठरवलं.
तेव्हा ते एका भिंतीवर आपल्या भाऊ बहिणींशी गप्पा मारत बसले होते. त्यांनी तसे भिंतीला इशारा केला आणि त्यांच्या इशाऱ्यावर चक्क भिंत हवेत उडाली. त्या भिंतीवर बसून ते उडणारी भिंत आजवर कोणीही बघितली नव्हती. चांगदेवांनी सुद्धा नाही. सगळ्यांनी आ वाचला. ती भिंत चांगदेवांसमोर खाली आली आणि त्यावरून ते चौघं खाली उतरले. चांगदेवांनी एका वाघावर नियंत्रण मिळवले असले तरी तो एक चालता फिरता सजीव प्राणी होता. इथे ज्ञानेश्वरांनी त्यांना सामोरे यायला एका निर्जीव स्थिर वस्तूला गतिमान केले होते. चांगदेवांचा आता उरला सुरला अहंकार गळून पडला. त्यांनी ज्ञानेश्वरांसमोर लोटांगण घातले. ज्ञानेश्वरांनी त्यांना हात धरून उठवले. चांगदेवांनी त्यांना आपला गुरु होण्याची विनंती केली. ज्ञानेश्वरांनी त्यांना मुक्ताईचा शिष्य व्हायला सुचवले. त्या मनाची अवस्था पत्रावरून मुक्ताईनेच पटकन ओळखली होती. चांगदेवांनी तिला आपला गुरु केले. आपल्या तापी नदीवरच्या आश्रमात परत गेले. ज्ञानेश्वर मुक्ताईमुळे तेही आता अहंकार मुक्त होऊन भक्तीच्या मार्गावर आले. ज्ञानेश्वरांनी चांगदेवांसाठी लिहिले लिहिलेल्या त्या ओव्या चांगदेव पासष्टी म्हणून प्रसिद्ध आहेत. तर तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली? पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद.